Hello friends, welcome to our Satav family blog. आज आहे आईचा birthday. आम्ही चाललो आहे तिच्यासाठी काहीतरी गिफ्ट घ्यायला. पाहूया आता सिलेक्ट पाहूया ना आता काय घ्यायचं ते.
काय घ्यायचं आता गिफ्ट? चला आता बघूयात. मग आपल्या मम्मी लोकांना तर काय आता असं वेगळं असं काय आवडत नाही, पण बघूयात हा काय घ्यायचं ते.
पाहूया आपण काही नवीन काहीतरी आहे. चालेल, चला.
मला कोण भेटलं? काका भेटले आणि काकी. कुठे गेलता तुम्ही?
डीमार्ट मध्ये
डीमार्टला. काकीने त्यांनी चांगली शॉपिंग करून आलेत.
ब्लॉग चाललाय, डेली ब्लॉग.
तुम्ही खायला पण गेलते का?
खाऊन आलो मिसळ पाव.
आणि आमच्या छकुलीला
सकाळी शाळेत गेले.
श्रावण आहे, श्रावण. ह्या बघा, मी डेअरीत गेले होते पाच मिनिटासाठी आणि ह्या बघा कुठं बसलेत, ग्रुप पशी बसल्यात ह्या दोघी. चला जायचंय.
कोण आहे का ती? सिद्धी आहे का?
सिद्धी आहे दोन्ही पण.
दोन्ही सिद्धी आहेत का? कुठे फिरताय? कुठे फिरताय?
कॉलेजला गेलता का नाही?
तिथूनच चालले. मंदिरात चालली का? मंदिरात चालली का? मंदिरात चालली का?
नाही.
जा ना मंदिरात आहे. आज मंदिरात
ब्लॉग चालूच आहे, दिसली आम्हाला तू.
जातो दीदीकडे जातो. नाही,
आम्हाला मध्येच भेटलेत रस्त्याच्या मध्ये, दोन्ही सिद्धी भेटल्यात. आणि ते बघा त्यांनी घेते रडायला लागला अर्धी.
ऐ, मंदिरात जाऊन ये, बर्फाचं इतकं भारी डेकोरेशन आहे ना आज मंदिरात.
साडेसहा वाजेपर्यंत.
नाही नाही, पिघळा लागलाय बर्फ.
इथं भेटलेत आम्हाला आबा आणि ताई.
नक्की शाळेत गेलते का ते दोन्ही?
हा शाळेत.
शाळेत हा, मी इथं शिकवायला लागले.
ए खरं जाऊन ये. ए खरं जाऊन ये.
मास्तरीन म्हणले मी इथं.
अगं बाई, हा तुझं काय म्हणणं आहे?
हाय ग.
काय आहे वाघेश्वर मंदिरात?
मंदिरात जाऊन, मंदिरात जाऊन ये, खूप भारी डेकोरेशन आहे बर्फाचं.
का?
वाघेश्वर,
कुठल्या मंदिरात?
तू गेली होती ना सकाळी?
वाघेश्वरच्या हो.
बाबा बर्फानीच केलेले.
आम अंबरनाथचं पूर्ण डेकोरेशन आहे. जायचंय का तुम्हाला?
जाऊ
आम्ही रोहित काका गेलेत की. कुठे गेले रोहित काका?
अंबरनाथला.
नाही, ते बर्फाचं केलं. जायचंय का तुम्हाला? डायरेक्ट फोटो बिटो काढून भेटतील.
जाऊ.
जायचं असेल तर आत्ताच चला पहिले, मग त्यावर भेटणार नाही.
जा मग.
आता जायचं असेल तर सांगा, तुमचे फोटो काढायला येतो आम्ही सोबत.
आता आम्ही आलो स्वप्नील मध्ये आलो, म्हणलं बघू साडी बघूया ना, दुसरं काहीतरी अजून बघता येईल. म्हणलं पहिले साडी पाहूया.
छान लावलं.
हो, बाहेर तर साड्या खूप छान लावणार.
आणि श्रावण स्पेशल पण व्हाईट साड्या आहेत.
हो आहेत. ह्या पण छान फ्लॉवर्स वाल्या.
हो छान वाटतं.
आणि हा तर काय आता ट्रेंडच निघाला ह्या साड्यांचा.
चला मग आपण बघूयात आपल्याला कोणती आवडते.
चला,
साठी दाखव.
तर साड्यांचा स्टॉक भरपूर आहे, पण आता आपल्या आवडण्यावरती आहे साड्या ग.
कसल्या?
ही बघू बरं. हा, ही. यात कलर आहेत का? दोनच.
आणि आमचे दोन चंगू मंगू पण आलेत आजीला साडी बघायला.
ते बघ.
ह्यात ब्लॅक कलर नाहीये का?
कसला कलर आहे अगं सोनाली आईकडं?
आहे असला कलर.
हा तसला कलर आहे का बघितल्यासारखा झाला.
हा घातला होता मी, असा आहे हो त्याच्यामध्ये.
हम्म, दुसरा बघ.
हा ती सेम आहे, आज फोटो टाकलेला तर ती सेम आहे तशी.
अजून पॅटर्न मध्ये दाखव.
ही कशी आहे? ही कशी आहे?
सगळे याच आहेत ब्रासो.
हजार रुपयाला तीन, हजार रुपयाला तीन.
सूत बघ ग जरा.
मीशो आहे का मीशो ऍप आहे?
सहाशे रुपयाला आहे का ते? नाईन्टी नाईन रुपीजची सिक्स हंड्रेडला मीशो ऑनलाईन साडीचं नाव आहे. ती आपण नव्हती का पाहिली ती मीशोची साडी?
आम्हाला वाटलं की ना मीशोचं ऍपच आहे.
हा ती ऍप आहे मिशो.
नाही नाही, ते दुसऱ्या पण दाखव ना.
बॉक्स पॅकिंग आहे ना. दुसरा पॅटर्न पाचशे सहाशे मीडियम पॅटर्न. एक मध्ये दोन आहे ना, अकराशेला दोन आहे.
कॅटलॉग पीस पण चांगलं बॉक्स
हे अकराशे रुपयाला दोन,
बस ना.
दाखव की म्हणून.
ते पण दाखवले. आपलं एक मध्ये तीन बसले बघा, हजार रुपयाला तीन, ते पण दाखवले.
त्यातलं साड्या दाखव.
सगळ्या त्या नाही का ब्रासो मध्ये टाईप.
ते असल्या
ते मऊ सूत रफ अँड टफ,
आणि तुला कोणती आवडली?
एक नाही तीन तीन दिसते हजार मध्ये.
आवडली का ती?
हे पहा इथे आता आम्ही आलोय साडी बघायला आणि या मुलांचं बघा काय चाललंय.
नाही, मी तुम्ही फक्त एवढं बोला, मी तसं सांगते त्यांना की त्या नाही ऐकत आहे, त्या नाही नाही द्यायचं म्हणल्या मला नाही.
आणायचं आणि आर्विकचं शिरले त्या बोळीमध्ये खेळायला. साड्या नका फक्त खाली घेऊ बरं का, त्या अंकल आपल्याला ओरडतील. हा अनय बेबी. आर्विक, ए आर्वी, काय घेतलं तू? पेन घेतला. काय पडलं आणायच्या? आणायच्या पडला ग्लास.
नाही पाठवलं तर डायरेक्ट दीदीच गेली बघायला, ते काय दाखवत नव्हते एवढे त्यामुळं. ए ए, तू काय इथं खेळायला आलाय का?
भैयाने डायरेक्ट आता साड्याच खाली फेकल्यात. मोनिका तिकडे बघती साड्या.
कलर आहे होय, हे पण चांगलं वाटतं, पण कलर
सगळे कलर भेटेल ना, चार कलर आहे त्याच्यामध्ये.
दाखवा ना, कलर दाखवा तुम्ही.
आता पूर्ण
ह्याच्यातला पण कलर दाखवा आणि ह्याच्यातला पण कलर दाखवा.
ह्यातले दिले की चार कलर ठीक आहे.
नाही, हे डा असं फेंटच आहे, डार्क कलर पाहिजे.
डार्क कलर नाही आहे ना, फेंट कलर प्रत्येक पॅटर्न मध्ये लाईट डार्क कलर शेड आहे.
तो बघ कलर चांगला गोर आहेत ना.
हा पण चांगला आहे, पण त्याचा वरचा कलर दिला
हा बघ की हातातला येल्लो काढतोय बाहेर.
आर्विक नको ना जाऊ, मी तुझ्या माग सारखी नाही पळणार.
नाही असा काळपट नाही वाटत. अनय
आहे आहे आणा इकडे खेळतोय.
हे घे हे घे हे मस्त ओढ.
आता आणले भरपूर कलर,
बघून घ्या,
बघून घ्या आता कलर.
हाय घ्या ते.
भैया ना हा लय वेळ तो साडी दाखवायला नेहमीच असं करतो.
बघून.
खरं आहे का नाही सांग?
बरोबर
आता आपण किती वेळा आलोय?
हो खरे.
बरोबर आहे.
हा, चला साड्या घ्यायच्या.
साड्या हा.
चांगली सरप्राईज आहे ननंदबाईची आम्हाला.
तुम्ही
हा का?
हा.
कसली सरप्राईज? काय आहे?
कोण आहे रे बाळा? तू डाएट
खराब झाला तुम्ही तर.
खरं झालं.
करता काय?
नको बाबा, नाही.
स्कूलवरून नाही जात.
साड्या सांगायच्या ते साड्या पाहिजेत त्यांना हिरव्या.
एकसारख्या.
त्या दिवशी दिलेल्या,
हा
अजून आणल्या भैयाने साड्या.
आता पाहिजे गावला द्यायचं मंदिरातला.
आपण आता दुसरे पॅटर्न दाखवले ना त्यांना, म्हणलं दुसरे पण दाखवा अजून, दाखवा अजून.
हा हा हा
थांब इथे बस, इथे बस, थांब आपण बघू.
दिवाळीत बोट गेलं याचं लय जोरात.
काय केलं?
नुसता पळतोय इकडे.
आर्विकने घातले मम्मीच्या डोळ्यात बोट.
त्यांना मोकळं नको का काहीतरी?
धिंगाणा घालता घालता डोळ्यातच बोट गेलं.
काय केलं आर्विक तू?
आणि हा बघा, हा फिरतो इथं अनई बेबी.
जावई नाही काढलं का?
नाही, एक बट काढलेली फक्त, पूर्ण नाही.
बस इथे खाली.
नाही, आम्हाला सांगायचं तिथं त्या उद्या येणार आहेत घ्यायला.
हा, बस खाली.
ह्या साड्या सिलेक्ट केल्या चार.
चार आवडल्या.
तुम्हाला कोणती आवडली कमेंटमध्ये सांगा. ती एक ओपन कर. हा, अशा ह्या चार साड्या घेतल्यात रेग्युलर यूजसाठी, म्हणजे कसं वापर पण होईल आणि काठापदराचं कसं ते कपाटातच पडून राहतात. ह्याचा कसं ह्या साड्यांचा यूज होईल. खूप साड्या काढल्या होत्या, त्यातल्या ह्या चार सिलेक्ट केल्या आहेत. चला आर्विक, राहतो राहतो का तू इथे?
चला, त्याला ठेवा इथं कामाला.
त्यांना बॉक्स उचलून दे त्यांना, म्हणजे पप्पा म्हणतील डेअरी सोडून तुम्ही त्या दुकानात जाऊन बसले का?
सरक सरक सरक. अरे, ओटचे म्हणा तुझं त्याच्यातलं
है ना आर्विक? अनय, सोनालीचं म्हणणं आहे ह्यातल्या साड्या बघू. ते सगळे व्हाईटच आहेत ग.
सगळ्या वाईटच वाईटच.
आपण ते मगाशी बोललो होतो ना, ते मिशोची,
त्या नाही
हा हो, ह्यात नाही मग गोल्डन काहीतरी म्हणत होता.
हे आहेत वाटतं त्या. छान वाटतात पण नाही का, म्हणजे वेअर केल्यावरती छान दिसतील.
या पण आहे. कुठं आहे या सगळ्या वेशोचे?
हो, असे ना का ते फुल ब्लाऊज शिवले ना फुल हँड्सचे.
कुठं आहे या?
ह्या ट्रेंडिंगच्या साड्या आहेत.
हा,
त्या पण छान वाटतात.
नाही, इकडे ये.
सॉरी.
त्यात कलर
हो,
चला,
पेमेंट करता ना? किती झाले?
बघू ना.
या दोन कर ना.
अजून दोन आहेत ना? हा, आहेत. हे दोन आणि हे दोन वेगळे. आम्ही घेतल्या आता या साड्या.
या साड्या बघूया.
आता मुलं आली असतील. आता चाललोय आम्ही घरी. स्वप्नील कलेक्शन छान आहेत साड्या. नगर रोड, नगर रोडलाच आहे दुकान. आता ट्रॅफिक पण चालू होईल. साडेसहा वाजले का सहा वाजले?
तर मला हे कटमणी घ्यायचे होते म्हणून मी चंद्रामध्ये आले होते आणि ते घेतले. आणि तोपर्यंत राजश्री आणि सोनाली दिदी पुढे गेल्या तारविकला आणि आणायला घेऊन. आमची डेअरी आणि आमच्या अण्णाला इथलं म्हैसूर आणि ते खूप आवडतं स्वीटमध्ये, म्हणून मी ते घेऊन चालली त्यांना. खूप सारी मिठाई आहे, ते आम्ही घरीच बनवतो. आमचा कारखाना आहे डोंगरगावला, तिकडे बनवतो. आम्ही आता कॅब बुक केली आणि चाललोय आईकडे. अंधार आहे, व्यवस्थित दिसत नाही.
हस आणि हस हशा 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 हशा.
काय?
काय
त्याला घेऊन
त्या मांडीवर बसवतो बेबीला? होय रे.
नाही, इकडे बघ शिवाय. जा इथं थांब, केक खा.
आईला चार धर धर असं चार.
ए थांब आरव, थांब आरव, थांब
थांब, शिवायला चारू दे मग चार.
ए, तू कसं चारतो? हा, आईला दे, आईला दे. इकडे बघ, त्याचा हात
इकडून ये की या बाजूनी. अंधार.
शिवाय इकडे बघ.
आई हिने तर खरंच
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you.
May God bless you. May God bless you. Happy birthday, dear I. Happy birthday
धर केक चार.
कसं करायचं?
Happy birthday कर
कर.
हस म्हणले तेच हस.
हॅपी बर्थडे
अरे कर ना, तोंडात नाही बोट घालायचं. कर हॅपी बर्थडे कर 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 ना.
कर हॅपी बर्थडे. लाजतो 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 लाजतो.
हे धर.
आता आईचं बर्थडे सेलिब्रेशन झाले. आम्ही चाललो होतो घरी, पण आई म्हणली थांबा आता आपण स्वयंपाक करूयात. मग दीदी करतीये चपात्या आणि आई भाजतीये. मीच भाजणार होते, पण आता आरविक रडत होता म्हणून मी त्याला घेतले.
भातला भात केलाय, वरण भात आणि आता चपात्या. भात झालेला आहे,
चपात्या पण झाल्या आणि इथं वरण उकळत आहे.
आणि इकडं आर्विक झोपलाय. इकडं पहा यांचा कसा नुसता मोबाईल, नुसता मोबाईल.
अरे, पहिल्यांदा आलोय आईच्या घरी.
पहिल्यांदा? खूप दिवसांनी आलाय का पहिल्यांदा?
मग हा, खूप दिवसांनी आलो.
आणि काय करतो तू?
खूप दिवसांनी आलो.
काय करतो तू?
Keep new powerful weapon for test.
आणि कोणती आवडली तुला यातली साडी? ती आईने घातलेली ती पण एक होती ती का? तो कलर आवडला का? हे ही पण चांगली दिसत आईला घातल्यावरती. आई तुला कोणती आवडली?
चॉकलेटी कलर.
तो वाईन कलर आहे, जांभळा.
जांभळा आहे, जांभळा वाईन कलर आहे तो. तो हे चिंतामणी कलरची घेत होतो आम्ही, पण ती
ती घालून जा मग. असन
लाडू.
लाडू कसले लाडू बघू बरं, बघू अंदाज खरा ठरतोय का.
मोतीचूर.
जरा हसून बोला की.
विनर विनर अण्णा विनर आहे. त्यासाठी काय आणले? काय असून सांग बरं, थांब, काय असून सांग.
म्हैसूर.
अण्णाने अण्णाने लगेच
अयो बघ उघड.
म्हणा माझा फेवरेट आहे म्हणा म्हणा ना.
ओळखलं.
अण्णाचं फेवरेट आहे म्हणलं, अण्णाला माहित असणार काय.
तुला गिफ्ट.
छान आहे.
छान आहे ना?
तुला मी आता डेली यूज साठी आणि बाहेर जायला एक साडी आणि डेली यूज साठी एक साडी आणलेली आहे. तुला आवडली का?
हो, आवडली.
नाही आवडली तर परत एक्सचेंज ऑफर, म्हणजे एक्सचेंज सुद्धा होऊ शकते.
नाही, आवडलेली आवडली.
आवडली ना तुला? चालेल,
तू कधी घालून दाखवणार तिला?
तू सांगशील तेव्हा.
बरोबर, चालेल चालेल.
आईनी मी दोन साड्या आणल्या होत्या, ही एक आणि आई घातलेली एक. तिला इतकी आवडली तो कलर ब्लॅक, ती गोरी त्यामुळे तिला तो कलर छान दिसतो, त्यामुळे तिने ती घातलीच, तिला इतकी आवडली. आई तुला कशी वाटली ही पण साडी? ही पण साडी छान आहे. छान आहे ना? ही पण मला घालून दाखव. हो, बाय बाय कर आरवी कानाला. बाय बाय.
नाही करत ते.
आईला बाय कर. आताच आमचं जेवण झालंय आणि आता आम्ही चाललोय घरी आणि आम्ही हा ब्लॉग इथेच एंड करतो. आर्नव करतोय आणि हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा.
तो येडा झालाय. Bye.
Good night, bye bye. Next भेटूयात नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
ब्लॉग मध्ये.